वर्षानुवर्ष ट्रॅफिकमध्ये सामान्य माणसाचा श्वास गुदमरत असताना प्रशासन मात्र केवळ कागदी घोडे नाचवण्यात धन्यता मानतंय. प्रशासनाच्या या संतापजनक कारभाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समितीच्या वतीनं P M R D A कार्यालयावर भव्य पायी मोर्चा नेण्यात आला. चाकण ते आकुर्डी अशा या भव्य पायी मोर्चात चाकण ट्रॅफिकच्या समस्येमुळे वर्षानुवर्ष त्रस्त असलेले हजारो नागरिक स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले होते. यावेळी P M R D A प्रशासनासोबत चर्चा करून ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समितीच्या वतीनं सविस्तर निवेदन सादर केलं. अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून ट्रॅफिकच्या समस्येवर केवळ तात्पुरती मलमपट्टी न करता शाश्वत उपाययोजना कराव्यात. गेली सहा वर्ष मी कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनबद्दल प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहे. याबद्दल लवकरात लवकर कार्यवाही करावी अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. चाकणला ट्रॅफिकपासून मुक्त करण्यासाठी सुरू झालेलं हे जनआंदोलन आपले ध्येय साध्य होईपर्यंत यापुढे विविध मार्गांनी सुरूच राहणार आहे. प्रशासनाने तातडीनं दखल न घेतल्यास भविष्यात आंदोलनाची तीव्रता वाढेल असा इशारा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिला. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, चाकण.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.